नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सगळे? आजचा दिवस तुम्हाला खूप सुखासमाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शनिवार 5 मार्च 2025 रोजी चैत्र दुर्गाष्टमी. चैत्र नवरात्र सुरू आहे, तर उद्या अष्टमी आहे, दुर्गाष्टमी. काहीच नाही केले तरी चालेल, पण या दिवशी 11 लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे कुलदैवताची अखंड कृपा तुमच्यावर राहील, कुटुंबाची व मुलांची प्रगती होणारच, थांबणारच नाही, प्रगती होणारच. तुम्ही हा उपाय नक्की करा. वर्षभरात 4 नवरात्र येतात, त्यात 2 गुप्त नवरात्र असतात आणि 2 नवरात्र साजरे केले जातात, ते म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. नवरात्रीचे हे दिवस खूप खास आणि प्रसन्न दिवस असतात. या दिवसामध्ये काही कामे केल्यास नक्कीच मार्गी लागतात. सध्या चैत्र नवरात्र चालू आहे आणि उद्या शनिवारी नवरात्रातील दुर्गाष्टमी आहे. असे म्हणतात की या चैत्र महिन्यातच भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केलेली आहे. चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात भक्त देवीची पूजा करतात. दुर्गा देवीची पूजा या दिवसात केली जाते. त्याचप्रमाणे देवीच्या 9ही रूपांची पूजा केली जाते आणि उपवास देखील केला जातो. नवरात्रीमध्ये 9 दिवस मनोभावे पूजा केल्यानंतर आणि उपवास केल्यानंतर देवी माता त्यांना विशेष असे आशीर्वाद देत असते. नवरात्रामध्ये मनोभावे दुर्गा देवीची आणि 9ही रूपातील देवींची पूजा केल्यास देवी आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करते आणि आपले आयुष्य आनंदमयी जगण्यासाठी आपल्याला आशीर्वाद देत असते. त्याचबरोबर घरात येणारे आर्थिक संकट आधीच दूर होतात आणि घरामध्ये भरभराट होते. घरामध्ये अन्नधान्याची कमी पडत नाही आणि आर्थिक व्यवहार देखील सुरळीत चालतात, त्यामध्ये भरच पडते, कमी होणार नाही, कारण 9 रूपांची पूजा केली जाते, त्यामुळे लक्ष्मी देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. तसेच नवरात्रात येणाऱ्या दुर्गाष्टमीला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी दुर्गादेवीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय केल्यास तुमच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे बदल घडू शकतात. जिथे तुम्हाला पैशाची कमतरता जाणवत असेल ती देखील दूर होणार आणि बाकीच्या सर्व गोष्टी सुरळीत चालणार. मुलांच्या अभ्यासामध्ये मुलांमध्ये प्रगती होणार, कुटुंबाची देखील प्रगती वाढत जाणार. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 लवंगांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तुम्ही तो उपाय नक्की करून पहा, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा असा 11 लवंगाचा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, म्हणजेच कोणत्या वेळेत करायचा आहे, हे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दुर्गा देवीसोबतच आपल्या कुलदेवतेची पूजा देखील केली जाते. कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणे खूप महत्त्वाचे असते. कुलदैवत आपल्या कुलाचे रक्षण करत असते, कुटुंबाचे रक्षण करत असते. त्यामुळे नवरात्रामध्ये कुलदेवीची ओटी आवर्जून भरली जाते. दुर्गाष्टमीच्या दिवशी ही ओटी भरली तर ती अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे तुम्ही कुलदेवीची ओटी भरली नसेल तर तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणजेच उद्या ही ओटी भरू शकता. शक्य असल्यास कुलदैवतेला जाऊन तुम्ही तिथे देखील ओटी भरू शकता किंवा घरीच तुमच्या घरी कुलदैवतेचा टाक असेल, फोटो असेल, त्यासमोर तुम्ही ओटी भरू शकता. कुलदेवतेची ओटी भरल्यानंतर एखाद्या सुवासिनीला घरी बोलवायचं आहे व तिचा मानसन्मान करून तिला हळद कुंकू देऊन त्यानंतर तिला ही ओटी द्यायची आहे. व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो 11 लवंगेचा, तो उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. चैत्र नवरात्रात दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय ज्या घरी केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. नवरात्रात येणारी अष्टमी तिथी, ज्या दिवशी दुर्गाष्टमी आहे, ही तिथी अखंड धनप्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर निवास करत असे असे म्हणतात. त्यामुळेच या दिवशी दुर्गाष्टमीच्या दिवशी जेव्हा आपण हे उपाय केले तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते व आपल्यावर प्रसन्न होते. लवंगा हे अतिशय शुभ मानले गेले आहेत. घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा स्थिर राहत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल आणि उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये वादविवाद भांडणे नेहमी चालू राहत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, कुटुंबाची प्रगती थांबली असेल, होत नसेल तर तुम्ही हा उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. यामुळे घरामध्ये शुभ कार्य घडून येतात, सर्व कामे मार्गी लागतात, घरामध्ये सुख शांती आनंद समाधान नांदतो, नोकरीत प्रगती होते, त्याचबरोबर आर्थिक समस्या देखील होत असतील त्या दूर होतात आणि घरामध्ये पैशाची आवक वाढते. मी आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय प्रभावी उपाय आहे. यासाठी आपल्याला 11 लवंगा लागणार आहेत. लवंग घेताना अखंड लवंग घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली लवंग नको. त्यानंतर देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहे, धूप दीप लावायचा आहे, ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. त्यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायची आहे. 11 लवंगांपैकी एक लवंग घ्यायची आहे. लवंग उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ही लवंग आपल्या कुलदेवीला, देवीच्या फोटोला किंवा टाकाच्या समोर अर्पण करायची आहे. लवंग अर्पण करताना देठ आपल्याकडे व फूल देवीकडे करायचे आहे. त्यानंतर दुसरा लवंग घ्यायची आहे आणि त्यानंतर ती पण महालक्ष्मी अष्टकम म्हणून त्याचप्रमाणे व्हायचे आहे. देवीकडे फूल आणि आपल्याकडे देठ करायचं आहे. तुम्हाला ह्या लवंगा अर्पण करताना तुमच्या कुलदेवीसमोर अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर दुर्गा देवीसमोर या लवंगा अर्पण करायच्या आहेत किंवा कोणत्याही देवीचा फोटो असेल तर मनोभावे ह्या लवंगा तुम्हाला देवीच्या समोर अर्पण करायच्या आहेत. कारण नवरूपे देवीचेच नवरूपे असतात, त्यामुळे तुम्ही देवीला कुठल्याही देवीला मनोभावे अशा प्रकारे लवंग अर्पण करायची आहे. एक एक लवंग अशा प्रकारे 11 लवंगा तुम्हाला प्रत्येक एक लवंग वाहताना महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून देवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. अशा 11 लवंगा पूर्णपणे अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर देवीला मनोभावे नमस्कार करून नामस्मरण करायचे आहे. कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या देवीसमोर सांगायच्या आहेत. तिला नमस्कार करून तिला म्हणायचं आहे की माझ्या घरात ज्या समस्या अडचणी आहेत त्या दूर कर. त्याचबरोबर कुटुंबाच्या प्रगतीसाठी, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती इच्छा देखील देवीसमोर मांडायची आहे व त्यानंतर या लवंगा दिवसभर तिथेच राहू द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीला लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये या 11 लवंगा बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती 11 लवंगाची पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायची आहे. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ती ठेवायची किंवा घरामध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ती पोटली ठेवायची. त्यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. आणि देवीसमोर तुम्ही जेव्हा इच्छा मागता तेव्हा तुमच्या मुलाच्या प्रगतीसाठी देखील इच्छा मागायची आहे व ह्या लवंगा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवलेल्या असणारच, त्यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील व तुमच्या मुलांची कुटुंबाची प्रगती कधीच थांबणार नाही. तुमच्या मनातील सर्व काही इच्छा देवीसमोर मांडायच्या आहेत. धनप्राप्तीची इच्छा असेल, नोकरीसाठी इच्छा असेल, कुटुंबाच्या प्रगतीसाठी इच्छा असेल तर तुम्ही उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी 2 लवंगा हातामध्ये घ्यायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं आहे, देवीच्या फोटोसमोर तुम्हाला बसायचे आहे. त्यानंतर देवीला हळद कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा नवार्ण मंत्र आहे. आणि त्यानंतर ह्या 2 लवंगा आपल्याला आपल्या देवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि देवीसमोर आपली जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. या प्रकारे मनोभावे लवंगाचे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुमच्यावर एखादं कर्ज असेल, कोणाकडनं तुम्ही उधार पैसे घेतलेले असतील, घराचे कर्ज असेल, गाडीचे कर्ज असेल, तुमच्याकडनं फेडणं होत नसेल आणि ते कर्ज फेड तुम्हाला करायची असेल, त्यासाठी तुम्ही नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजेच रविवारी नवमीला या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी आपण जो दिवा आपण देवघरामध्ये लावतो त्या दिव्यामध्ये तुम्हाला 9 लवंगा टाकायच्या आहेत. 9 लवंगा ह्या अखंड असायला हव्यात. दिवा अशा प्रकारे लावायचा आहे की हा दिवा सकाळी लावल्यावर तो रात्री 12 वाजेपर्यंत चालला पाहिजे, म्हणजेच रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायला हवी. त्या प्रकारे तुम्हाला तेल त्यामध्ये घालायचे आहे. तेल संपत येत असल्यास तुम्ही त्यामध्ये वरतून तेल टाकू शकता. असे रात्री 12 वाजेपर्यंत करायचे आहे व दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्या 9 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याच्यासोबतच कापराच्या 5 वड्या ठेवून आपल्याला देवघरासमोर जाळायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच, नसता तुम्ही कापराच्या वड्या घेऊन तुम्ही देवासमोर 9 लवंगा व कापराच्या 5 वड्या जाळू शकता व त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात काही नकारात्मक ऊर्जा असेल ज्यामुळे तुमच्या घरात काही समस्या जाणवत असेल, भांडणे होत असतील तर तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती 2 लवंगा आणि 2 कापूर हे जाळायचे आहेत. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल, घरातील वादविवाद कमी होतील, पितृदोष दूर होईल, दोष नजरबाधा दूर होईल. धन्यवाद.